राज्यातील सुशासन लोकाभिमुख होण्यासाठी व शासनाच्या कल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी तसेच शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी आखणी केल्यानुसारच गावात होत आहे की नाही याची खातरजमा करण्यासाठी मोर्शी तहसीलच्या महसूल अधिकाऱ्यांनी सत्तावीस फेब्रुवारी रोजी रिद्धपूर गावात मुक्काम केला. शासन परिपत्रकानुसार उपविभागीय अधिकारी प्रदीप कुमार पवार मोर्शी व प्रभारी विनोद वानखडे तहसीलदार मोर्शी यांच्या आदेशानुसार शिस्तेदार क्षेत्रीय भेटी आदेशनुसार तलाठी यांचे गाव भेटी व गाव मुक्कामाचे समन्वय करण्याकरिता नोडल अधिकारी म्हणून अविनाश हाडोळे व समन्वय अधिकारी मेघा खाडे, मंडळ अधिकारी रिद्धपूर यांच्या मार्गदर्शनाखाली रिद्धपूर या गावात गुरुवार रोजी तलाठी राजेश दाफे यांनी गाव मुक्काम करून अभियान या अभियानाअंतर्गत नागरिकांशी संवाद साधला. M C N news मराठीकरिता सचिन डवके, मोर्शी.